दशरथ भांडे नावाचा एक माजी मंत्री आहे, जो मंत्री आपल्या शेंडीवाल्यांचा पाहुणा आहे. नीट ऐका, दशरथ भांडे हा माजी मंत्री आहे, तो बोगस कोळी आहे. तो दशरथ भांडे आपल्या शेंडीवाल्यांचा पाहुणा आहे, म्हणजे आपला पण पाहुणा आहे, बरोबर आहे. त्यांचं म्हणणं होतं, मधी मुख्यमंत्र्यांबरोबर त्यांनी बैठक लावली, त्या बैठकीत त्यांचं म्हणणं काय होतं, तिथं सगळे बोगस कोळी होते, आपले काही आमदार होते, बोगस कोळ्यांचं समर्थन करणारे काही आमदार होते आणि तिथं उपस्थित होते मुख्यमंत्री महोदय. त्यांनी सांगायला दशरथ भांडे म्हणाले की जसं मराठा बांधवांमध्ये निर्णय घ्यायचा ठरलाय सगळे सोयरे, तोच नियम आदिवासींना लागू करा. जर तसं झालं तर दशरथ भांडे हा बोगस कोळी, हा पाहुणा आपल्या शेंडीवाल्यांचा, आपले शेंडीवाले खरे आदिवासी, मग रोटी बेटी संबंध केला म्हणून ते आदिवासी झाले तर आपल्याला परवडणार आहे का? आधीच 8 लाख घुसले, अजून हे घुसायला सुरुवात करतील. त्यांचं दुसरं म्हणणं होतं की आमच्या बापाला व्हॅलिडिटी आहे तर तुमच्या पोराला दिलं पाहिजे, आमच्या पोराला नाही तर आमच्या नातवाला पण दिलं पाहिजे. त्यांचं म्हणणं आहे गोविंद गारेंच्या पुढं मग कोळी लिहिलेलं आहे, मधुकर पिचडांच्या पुढं मग कोळी लिहिलेलं आहे, मग त्यांना आरक्षण भेटतं तर आम्हाला का भेटत नाही? आम्ही त्यांना सांगितलं, इंग्रज गॅजेट जेव्हा आरक्षण सुद्धा नव्हतं त्याच्यात महादेव कोळी कुठं सापडतायत, ठाकर समाज कुठं सापडतोय, डोंगरा कोळी कुठं सापडतंय, हे त्या इंग्रजकालीन गॅजेटमध्ये लिहिलंय. आणि आदिवासींमधले काय आडनाव आहेत हे गोविंद गारेंनी लिहून ठेवलंय. त्यामुळं आम्ही घटनेनुसार हे आरक्षण मागितलंय आणि त्यांचा मनसुबा उधळून पाडला. पण त्यांनी त्याच्यानंतर आम्हाला शिवीगाळ केली, काही संघटनेच्या नेत्यांना लोटालोटी झाली, धक्काबुक्की झाली, आमचे पुतळे जाळले, पण आपले आदिवासी आमदार मागं हटले नाही.